आताची सर्वात मोठी बातमी, रामटेक तालुक्यातील तोतलाडोह धरणाचे 14 वक्रद्वार आणि पारशिवनी तालुक्यातील नवेगाव खैरी पेंच धरणाचे 16 वक्रद्वार उघडण्यात आल्यानं नदी काठावरील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. आज शुक्रवारला दिनांक 23 ऑगस्टला पहाटे तोतलाडोह जलाशयामध्ये जलसाठा वाढत असल्यानं धरणाचे 14 वक्रद्वार उघडण्यात आले. त्यामुळे नवेगाव खैरी पेंच धरणात जलसाठा वाढत असल्यानं धरणाचे सर्व 16 वक्रद्वार उघडून कन्हान नदी पात्रात पाण्याचा विसर्ग सुरू असल्यानं कन्हान नदी पाण्याचा पातळीत वाढ होण्याची शक्यता वाढली आहे. त्यामुळे कन्हान नदी काठावर कोणी जाऊ नये आणि नदी काठावरील नागरिकांनी सतर्कता बाळगावी असं कडकडीचं आवाहन पेंच पाटबंधारे उपविभागीय अभियंता NS Savarkar आणि अजय शेलार यांनी नागरिकांना केलंय. Garja Maharashtra 24 News करिता ऋषभ बावणकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.